तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघा.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं गुप्त विठोबा या ठिकाणी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून फराळीचं म्हणजे केळी वाटप करण्याचं काम रियांश शिवमावळा टीम च्या माध्यमातून खरं तर केलेलं आहे. निश्चितपणानं गेल्या वर्षी देखील आषाढी वारीच्या निमित्तानं फराळ वाटपाचा कार्यक्रम अशाच पद्धतीनं केलेला होता आणि चालू वर्षी देखील तो कार्यक्रम या ठिकाणी गुप्त विठोबा म्हणून या जुन्नर तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारं देवस्थान या ठिकाणी बांगरवाडी या ठिकाणी खरं तर करण्यात आलेलं आहे. निश्चितपणानं रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आरोग्य अभियानामध्ये काम करते. हर घर आयुर्वेद, हर घर रोजगार, विषमुक्त भारत अभियान या अभियानाअंतर्गत काम करते आणि अभियानाअंतर्गत काम करत असताना खरं तर सामाजिक क्षेत्रामध्ये देखील कंपनी काम करते. मग या ठिकाणी काही फराळीचं वाटप असेल, त्याच्यानंतर काही अंध अपंग मुलांना काही वस्तू भेट असतील, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी जे जे या कंपनीचे सगळे काही डिस्ट्रीब्युटर आहेत, सभासद आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात या ठिकाणी हे कार्यक्रम राबवले जातात. म्हणजे डायरेक्ट सेलिंगच्या इतिहासामध्ये पहिली कंपनी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड का ही कंपनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. आज खऱ्या अर्थानं सांगायला जर गेलं तर भारत देशाची ओळख जगामध्ये आयुर्वेदा देश म्हणून ओळखला जात होता. भारत देशामधला आयुर्वेद देवादिकांपासून ऋषी मुनींपर्यंत, ऋषी मुनींपासून मानवजातीपर्यंत चालत आलेला आहे आणि हाच आयुर्वेद खऱ्या अर्थानं मानवजात अलीकडच्या काळामध्ये विसरलेली आहे. परंतु जुनी 100-125 वर्षाची माणसं जगली, त्या माणसांनी आयुर्वेदाचा आधार घेतला आणि ती माणसं 100-125 वर्ष जगली. परंतु इथून पुढच्या काळामध्ये जी माणसं आयुर्वेद विसरलेत त्या माणसांना 100-125 वर्ष फक्त सांगण्यासाठी राहणार आहे, जगण्यासाठी राहणार नाही. जर माणसाला सक्सेसफुल लाईफ जगायची असेल, आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही. जो व्यक्ती आयुर्वेदाचा वापर करेल तो 100-125 वर्षे जगेल, हे खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि हा आयुर्वेद रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून आरोग्य अभियानाअंतर्गत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं या जुन्नर शिवमावळा टीमच्या माध्यमातून, या रियांश कंपनीच्या माध्यमातून गावोगावी घरोघरी पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही करतोय. निश्चितपणानं या आरोग्य अभियानाअंतर्गत आज लाखो लोकांचे आजार बरं करण्याचं काम खऱ्या अर्थ या रियांश कंपनीच्या डिस्ट्रीब्युटर असणाऱ्या सर्व सभासदांनी केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये शुगर असू द्या, बीपी, थायरॉइड, मूळव्याध, kidney stone, paralysis, HIV, cancer. First स्टेपचा cancer पूर्णपणे नील होतो, सेकंड स्टेपचा लाईफ वाढवतो आणि काहींचा लील होतो, थर्ड स्टेप लाईफ वाढवतो, फोर्थ स्टेप लाईफ वाढवतो. अशा प्रकारे असणारं फूड सप्लिमेंटरी ज्यूस ते म्हणजे रियांश अमृत ज्यूस हे अतिशय प्रभावीपणे मानवजातीच्या आरोग्यावर काम करतंय आणि ते आरोग्यावरती काम करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण सगळेजण करतोय. तर आज निश्चितपणानं लोकांना याची जाणीव खऱ्या अर्थानं आपण करून देतोय. असो, इथून पुढे आपण हे आरोग्य अभियान घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं करणार आहे. आणि हा भारत देश हा निरोगी आरोग्य, निरोगी खरं तर आयुष्य कसं जगेल याच्याकडे खऱ्या अर्थाने या कंपनीचं लक्ष कंपनीनं वेधलेलं आहे. हर घर आयुर्वेद, हर घर रोजगार, विषमुक्त भारत अभियान या अभियानाअंतर्गत आपण सगळेजण काम करूया आणि लोकांच्या आरोग्याविषयी जाणीव लोकांना करून देऊया. एवढंच खरं तर आजच्या या खरं तर आषाढी एकादशी.